मित्रांनो, आज आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिवस. संध्याकाळी एकवीस वेळेस बोला हा मंत्र, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस जो असतो तो असतो स्वामींचा प्रगट दिवस. याच दिवशी स्वामी या भूतलावर प्रकट झाले होते, त्यांचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. मित्रांनो, या दिवशी स्वामी मठात, स्वामी केंद्रात किंवा घरोघरी स्वामींची विशेष सेवा केली जाते, प्रार्थना केली जाते, पूजा अर्चना केली जाते, पारायण, स्तोत्र वाचन, मंत्रजप, विशेष नैवेद्य, विशेष आरती, अखंड मंत्रजप असे विविध कार्यक्रम केले जातात. आपल्याला काही जमलं नाही तर आपण मंत्रजप तर आपण घरी बसून तर करूच शकतो. सकाळी, संध्याकाळी किंवा जेव्हा दिवसातून वेळ मिळेल तेव्हा स्वामींसमोर घरीच देवघरासमोर बसून स्वामींचा मंत्रजप आपण करूच शकतो. नैवेद्य तर दाखवूच शकतो. मठात जाणं हे एक चांगली गोष्ट असते, पण बऱ्याचशा लोकांना हे जमत नाही. तर आपण घरीच स्वामींचा प्रगट दिवस हा उत्साहात एका सणाप्रमाणे साजरा करावा. मित्रांनो, स्वामी प्रगट दिवशी अनेको मंत्रजप केले जातात, परंतु एक मंत्र आहे जो अत्यंत शक्तिशाली आणि चमत्कारी मानला जातो. तसा तर स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या नामातच खूप शक्ती आहे, या नामातच खूप चमत्कारी शक्ती आपल्याला मिळते. परंतु अजून एक मंत्र आहे ज्याचा जप आपण करायला पाहिजे. कमीत कमी एकवीस वेळेस तरी या मंत्राचा जप करायला पाहिजे. जास्तीत जास्त आपल्याला करायचा असला तर एक माळ, दोन माळ, अकरा माळ असा जप आपण करू शकतो. पण जर एवढा वेळ बसून तुम्हाला मंत्रजप करणं शक्य नसेल तर कमीत कमी एकवीस वेळेस तरी तुम्ही हा मंत्र देवघरासमोर बसून किंवा मठात, केंद्रात स्वामींच्या समोर बसून जपायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्रजप करू शकतात. श्रद्धेने, विश्वासाने, मनोभावाने, सावकाश, कोणतीही घाई न करता या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. कोणती घाई न करता सावकाश, हळुवारपणे या मंत्राचा जप तुम्ही करा. तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील आणि स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.